नमस्कार, Kokanchi Anjali चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण जाऊया केळशीला मच्छी मार्केटमध्ये.
आज आम्ही चाललो केळशीला आणि निघून झालं तयार.
काय बोलत होती
गाडी आली का?
आले गाडी आले, चला जाऊया.
चला.
तर आम्ही गाडी केल्या, तर ह्या गाडीने आम्ही केळशीला जात आहोत बाजारपेठमध्ये. तर चला आता जाऊया. तर आम्ही इथं आता चिंचेगडच्या पुलावरती आहोत आणि या साईडला पाणी पाहू शकता. आणि पावसाळ्यात ह्याच्या वरून पाणी जातो, पूर्ण पूर्ण पुलावरतून पाणी जातं. आणि ह्या वरच्या साईडला वरच्या साईडला ना हा गोडा पाणी आहे, पूर्ण वरपर्यंत हा गोडा पाणी आहे.
ह्या नदीचे नाव भारजा नदी आहे. तर ही नदी पुढे जाऊन अरबी समुद्राला मिळते.
खाली मोठा पूल आहे, मोडलेला आहे आणि तिथे मगर असतं, खूप मोठे मगर आहे तिथे. तर आपण आता मच्छी मार्केटमध्ये पोहोचलेलो आहोत. तर पाहूया मच्छी काय काय आहे ते. आहे. तर आता आपण पाहूया काय काय आहे ते. तिला काय बोलतात?
टोलके
टोलकी.
हे कॉल ते कॉल हे रेन्यू.
हे तांबूस आहे, ही रेनवे.
चांगली कुठली असते टेस्टी असते मच्छी?
समधी टेस्टीच आहे.
सतीश, आम्ही मच्छी दाखवणार नाही हा.
आवडा घेणार नाही आता आम्ही.
सतीश नको सतीश.
बोल, किती भाव काढ. काय कसं भाव, कसं वाटा?
आता कसा पैसा?
ही जोडी अडीचशे, ही दोनशे, या एकशे वीस.
किती प्रकारची मच्छी आहे? बोयचा वाटा कसा? बोय बी काय, पण ते बाकी आहे एकदम.
तो शंभरचा वाटा आहे.
आले आले आहेत, आडेवाले आहेत.
हे बघा आमच्या केळशीची मस्त अशी फ्रेश Kalabi.
हा वाटा कसा आहे? एवढाच?
चांगला लावा फ्रेश असला तर.
येवतील नको.
हे कसे तीन?
चारशे रुपये.
हा कोमट आहे ना?
हम्म.
त्यातलीच लावा.
गिरायकाचे ह्या दोन ताप चला.
चांगले जाईल अजून, लाव अजून.
अजून द्या दोनशेची.
नाही लाव, लावून दे त्या वाट्यावर.
एवढी पण नाही भेटणार. मी एवढी लावली आहे, बघा तुम्ही ती बघा तर बाजार फिरा.
वाटा लावा.
वाटा एकच लाव.
बर, झाला वाटा.
मोठं बोयटा आहेत.
नाही नाही म्हणता बरीच व्हायला लागले.
हम्म.
Mase घेतात. ताजे एकदम. हा,
ताजी आहे.
त्याला काटा एकच असतो. फ्राय करायचे त्या हिशोबाने फ्राय करायचे.
मोठे करू.
फ्रायचे का कसे करतात ते?
असेच करतात बघा.
हा?
महाग आहे तरी पण देतात.
एकच सिंगल काटा असतो. टेस्टी लागते, प्रत्येक मच्छी टेस्टी असते.
तसला घेतला असता ना तर त्याचे Kolambi मिक्स होत्या साईज.
त्यांची मच्छी कापून झालेले आहे, तुकडे असे केलेले आहेत छोटे छोटे फ्रायसाठी. तर आपण ताई आता पिशवीत भरून देतील. आता
पाचशे रुपयाची मच्छी कटिंग करून दिले फ्राय आणि थोडंसं कालवण. याचं कालवण पण करायचं का?
नाही घेतली असती,
हा बाबा, चार माणसं आहेत घरात.
घेतली नसती तर.
सलमा ही का किती दाखल हिने लाईक केलं नाही. हा
दिलंस ती ना दिलंस एक टाकायची बारकुशी.
ते दे शंभरला दे, ऐक ते शंभरला दे.
कुठला ते दिलंय मी दोनशे रुपये एक उलट टाकलाय. ते मी तेव्हा ती दुसरी मागत होती, तिला दिलं नाही. त्यावेळी तर वहिनी बोलली हे मला घ्यायचीच आहे.
पण ती दोनशे ला दोन ती ना एक नाही ते काय करायचं?
काय नाही भेटलं.
हिरवी न्या.
हा हा वाटा हा वाटा
हा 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 दोन
म्हणजे हे दोन वाटे आहेत, म्हणजे हे दोनशे दोनशेचे.
हा हे दोनशे
हा चांगले होते ना.
वाटा मी दोन दोन
दोन भरले तर असा फ्रेश माल आहे.
हो,
घ्यायला विचारा कसा माल आहे.
आज लय महाराज आहे हो. आज नशीब आहे, अरे नशीबान आला पण
आज नशिबाने आमच्या मच्छीला सांगते ताजी ताजी भेटते तुम्हाला.
ताजी ताजी मच्छी.
तर आता एवढी भरपूर मच्छी अशी घेतलेली आहे आणि अजून इकडे कालव पण आहे, पूर्ण एक Kalabi आणि मच्छी घेतलेली आहे. तर आता आपण जाऊया घरी.
ही मस्त ताजी ताजी समुद्रातली ही Kolambi आहे आणि ही आम्हाला मिळाली किती दोनशेला.
होय,
एकच वाटा घेतला की दोन घेतले?
दोन आहेत, दोन.
दोनशेचे दोन घेतले, दोनशेचे दोन वाटे घेतले.
हा,
चारशेला पडली मोठी मोठी. आणि इकडे पण आहे तीच ही दोनशे आणि ती दोनशे ना, चारशेला.
आणि ही पण ही पण कोळंबीच आहे. हा हा चारशेला.
म्हणजे दोनशेला किती मस्त मिळाली बघा ना. बाकी कटिंग करून घेतली ताजी मच्छी खडपाची आहेच, पण ही पण घेतले.
हम्म. आणि ताजी मच्छी कटिंग करून घेतलेली आहे, पूर्ण पिशव्या भरलेल्या आहे.
इकडे पण आहे. पिशव्या भरल्यात सगळ्या. इंस्टाग्राम.
भारी आहे ना? आम्ही लवकर आलोय, सकाळचे दहा वाजले बघा. काम झालं आपलं सगळं. आता कुठे यायचं बघू,
आता बघूया नाश्ता केल्यावर, हा नंतर ठरवूया.
नंतर ठरवू काय ते. जरा निवांत नाश्ता करून घेऊया आता.
केळशी बाजारपेठ आहे. तर इथं आम्हाला काय लागलं तर आम्ही केळशीलाच येतो न्यायला, आंबोलीतून आम्हाला सर्व नजीक पडतं इथं केळशीला. तर इथं पूर्वी जत्रा भरायची केळशीला, रथ वगैरे यायचा इकडं संध्याकाळचा. आता आपण निघालो केळशी बीचला, तर पाहूया पुढे जाऊ ना. तर हे केळशी सुरूची झाडं होती, जेव्हा तीन तारखेला चक्रीवादळ आला तीन जूनला, तेव्हा पूर्ण अशी झाडांची सगळी वाट लागलेली आहे. आणि ह्या झाडांमुळे जरा केळशीला आधार मिळाला नाही तर पूर्ण सर्व केळशीत गेला असता पाणी वगैरे. आणि इकडची सुद्धा तुम्ही पाहू शकता पूर्ण झाडं असे फुटलेले आहेत सुरूची. किती वर्ष अशी जुनी झाडं होती आणि पूर्ण अशी भरलेली होती सुरूची झाडं. छानसा असा परिसर होता इकडे सुरूच्या झाडांचा, पूर्ण तुटलेला आहे हा. तर आता आम्ही बीचवरून घरी निघालेलो आहोत, आता चाललो आहे.
तर आता आम्ही आमच्या गावच्या वेशीजवळ आलेले आहोत. तुम्ही समोर पाहू शकता, ते आमचे आंबवली गाव आहे.
तर आता फायनली घरी पोचलेलो आहोत मच्छी घेऊन केळशीतून. तर आता पाहूया आपण मच्छी थोड्या वेळात बनवूया.